अहो लय भारी, लय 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 भारी.
दिले नाही द्यायचं ना ह्यांना. दिले दिल्यावर मग सर्कस आम्हाला कशाला बोलतोय गाणी म्हणायला? हा, म- मला काय माहिती, तुम्ही म्हणा की बाया.
तेच होतं ना गाणं. खरंच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मी वृंदावना.
पाऊले चालती पंढरीची वाट. अ, तुमच्याकडे येतो की मी, थांबा की. ह्यांना काय पुष्पक विमान यायचंय का घ्यायला? गडबडच आहे. थांबा की, थोडं थांबा माऊली, मी आहे तुमचा भाऊ इथं. या, अडसूळ ना तुम्ही वहिनी, बघा माझ्या लक्षात आहे अजून सुद्धा. येस. हा,
गाणं कोणतं म्हणायचं का आपल्याला येईल ते?
तसं नाही, ते वाजवलेलं होतं ते म्हणायचंय.
तुझ्यासाठी ती तुझ्यासाठी ना.
नाही नाही, माझ्यासाठी नाही, ते ते गाण्यातलं त्यासाठी. नेमडा. हा, रेडी.
खरंच नव्हतं काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
बरोबर म्हणायला लागलं होतं, उगाच चुकलं तुमचं. या माऊली. यस यस, सागर ना त्यांचं नाव, बघा मी अजून डोक्यात ठेवलंय. हा,
मुळीच नव्हते रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले बना.
खीस बाई खीस, दोडका खीस, दोडक्याची फोड लागत गोड. या माते, दर्शन दे आता. हा. बोला.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
पाहुणा जेवला का? या माऊली, बोला.
मुळीच नव्हतं रे,
धमकी नाही द्यायची त्यांना आपल्याला. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. हा,
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना. मुरली वाजवितो कृष्णा वृंदावना, मुरली वाजवितो कृष्णा वृंदावना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
काय वाजवतो? नीट बसा.
वना रे काना रे.
जमलं जमलं जमलं. मोठ्या मोठ्या वहिनी या, मोठ्या वहिनी. मोठ्या म्हणजे थोरल्या. सोलापूरकडे थोरल्या म्हणजे मोठ्या, माशा मोठ्या नाही. हा जी बोला माऊली.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
घाटात टेम्पो बंद पडलं, खालनं दोघांनी ढकला, वरनं दोघांनी ढकल. येस, कुठं आलोय आता? या जी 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 नमस्कार. तुम्ही मग इथं होते का? इथं होते ना?
नाही
इथं होते की मगाशी?
नाही.
चष्मावाले तुम्हीच आहेत की? हा पुढं
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
कीबोर्ड बंद पडला. जमलं झालं. या नमस्कार. थोडस माऊली पुढे या ना, ते वाजवणारे थोडे वहिनी थोडं पुढे या, ते वाजवणाऱ्याच्या वायरी बंद पडायला लागल्या. एक तर किरण दादा चिडला तर मग बंटीला बी बोलत नाही. हा ना, पुढं बोला. येस नमस्कार अध्यक्ष महाशय. हा
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, कुणीच नव्हतं रे,
I am disco dance. काय ह्यांचं ऐकून घे रे. हा
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी साठी आले बना काना
आले रानात. वहिनी हे काय असलं?
काना.
अच्छा का असं आहे का? बरं तुम्ही लय वेळ नका बरोबर पडचाल. हा
एवढंच.
एवढंच आहे का? बरं असू द्या. या माऊली कोण आहे? या जी यस. कशा आहात तुम्ही?
छान.
येस छान. पुढे
मुळीच नव्हतं रे कान,
ह्या सगळ्यांनी तेच म्हणले पण मोठ्याने म्हणा. हा
मुळीच नव्हते रे कान माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे काना रे आले वनात.
येस जी माऊली या. बरेच जणी मला वाटतं मुंबईहून पण आलेत ना कार्यक्रमाला. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मन,
धिन्न धिन्न धिन्न.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ,
तुम्हाला वाजवा येत नाही राव. हा कसलं भारी म्हणतात त्या.
तुझ्यासाठी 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 आले बना.
अ, या असू दे, ते मागून नंतर येतो म्हणलं ते. वा वा काय, अरे तुम्ही मग इथं होते तेच का? वा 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 वा. हे कुठे आहेत तुमचे?
आमचे हे घरी.
घरी आहेत का? ते काय करतात ते घरी?
पोलीस आहेत, पोलीस रिटायर झालेत आता घरी. रिटायर झालेले आहेत.
रिटायर रिटायर आहेत ना, मग काय अडचण नाही. मग मग ड्युटीवर मला कुठं कोणी जीवाला ताप करून घ्यावा. हा,
मुळीच नव्हते रे कान्हा मा
किचन वटा पुसून घेता हो बेताड.
मुळीच रे कान्हा माझ्या मना, तू वाजवितो बस.
एक नंबर. ह्यांची ह्यांनाच हुडकत होतो मी कालपासून. इकडे एकदम बरोबर. वा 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 वा. येस गा. हा इथे या पुढं. हा,
सिटी वाजली, गाडी सुटली. अहो काय तर काय.
ह्यांनी सगळ्यांनी चुकीचं म्हणलंय. हा उरका ना. हा,
नवीन पोपट हा लागला मिठ मिठ बोलायला, नवीन पोपट हा लागला मिठ मिठ बोलायला.
हे का रिमिक्स व्हर्जन आहे? मध्येच वेगळं मध्येच वेगळं, आणि ते मुळीच नव्हतं.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
ते आल्याला बिचारा निघून जाईल. हा पुढं तुझ्यासाठी
तुझ्यासाठी वाजवित रे, तुझ्यासाठी रे आलो, तुझ्यासाठीच आले राना
रानात
रानात वना
दूरच्या
वनात वेड्या मना, येड्या मना, येड्या मना, वेड्या मना.
वेड्या म्हणा. अय वेड्या, कुठे वेड्या?
मी ऐकलं नव्हतं गाणं.
नाही का? बरं गाणं मी म्हणतो, तुम्ही फक्त डान्स सगळ्याजणी करा. भारी कसं नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या तुझ्या आडसुळ करा की तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार.
हा, मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवनात. उचल.
तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात काना रे,
तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. उचल ना.
तुझ्यासाठी
केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो काना
कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना.
मा-
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात. माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल.
माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर
गाल. त्याला मायेच्या त्याला मायेच्या पदरान झुलवा ग.
रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग, रडतो परशुराम पाळणा कुणी हलवा ग.
या सगळ्यांनाच आपण नथनी देऊन टाकूया. सगळ्यांनी छान केलं. पिशवीच आणि इकडं उगाच जीवाला ताणच नको माझ्या. यार काय वाचते तुझ्या
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी,
प्रीत काना तुझी रे गप्पा.
नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
हा बाई ग टिचली माझी बांगडी बांगडी. मोबाईल मोबाईल गप्पा. बाई ग टिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग टिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. बाई ग टिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी गाव लवकर. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री प्रीत कान्हा तुझी रे नाही प्रीत कान्हा तुझी रे. धन्यवाद. बॅकग्राऊंड प्रकाश गवळे. जब से तुझे देखा दिल को कहीं. वहिनी, तुमचं आडनाव खांदारे आहे ना? ऐ, डिले डिले बंद कर. खांदारे आडनाव आहे ना तुमचं, बरोबर ना? विमल खांदारे ना? मला कसं कळलं?
काय माहिती.
मला भविष्यवाण सांगता येतं. विमल खांदारेच ना? तुम्ही हातावर टॅटो काढलाय तो वाचला. त्यांना खरंच वाटलं बीपी वाढला होता त्यांचा. बाई नाही बाबा आहे, त्या बाई आहेत. या इकडं. काही कशाला काढता नवीनच. हा, जब से तुझे देखा दिल को कहीं आ.